चला, आज बोलूया 2026च्या बजेटमधल्या एका महत्त्वाच्या घोषणेबद्दल, कर भरण्याच्या नियमांमध्ये झालेल्या मोठ्या बदलांविषयी. हे बदल आपल्या सर्वांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. असं कधी झालंय का की टॅक्स रिटर्न भरला आणि नंतर कळलं, अरे देवा, इथे तर चूक झाली, आणि मग ती चूक सुधारता येईल की नाही याचं टेन्शन? ही भीती खरं तर आपल्यापैकी अनेकांना वाटते. पण थांबा, आता सरकार याच समस्येवर एक मस्त उपाय घेऊन आलंय.
सध्याची जी आपली करप्रणाली आहे ना, ती खरंच खूप क्लिष्ट आणि कठोर आहे. म्हणजे एक छोटीशी, अगदी नकळत झालेली चूकसुद्धा मोठ्या दंडाला कारण ठरू शकते आणि यामुळे प्रामाणिक करदात्यांनाही खूप त्रास होतो. पण आता हे चित्र बदलणार आहे असं दिसतंय.
या बजेटमध्ये सरकारने एक खूप महत्त्वाचा बदल केलाय. आता कसं आहे की प्रामाणिकपणे झालेल्या चुकांना शिक्षा देण्याऐवजी त्या सुधारण्याची संधी दिली जाणार आहे. म्हणजे सरकारचा भर आता कर प्रणाली अधिक सोपी आणि करदात्यांसाठी सोयीची बनवण्यावर आहे. या दिशेने टाकलेलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल म्हणजे ITR, म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याच्या नियमांमधले बदल. चला तर मग बघूया हे नवीन नियम नेमके आहेत तरी काय.
बरं, ITR म्हणजे काय? सोप्या भाषेत इन्कम टॅक्स रिटर्न हा एक फॉर्म आहे, ज्याद्वारे आपण आपलं वार्षिक उत्पन्न आणि त्यावर किती कर लागतो हे सरकारला कळवतो. प्रत्येक करदात्यासाठी हा एक अतिशय महत्त्वाचा दस्तऐवज आहे.
आणि हा बदल खरंच खूप मोठा आहे. इथे बघा, पूर्वी कसं होतं की चूक झाली तर ती सुधारायला वेळ अगदी कमी मिळायचा आणि दंडही मोठा लागायचा. पण आता नवीन नियमांनुसार चुका सुधारायला जास्त वेळ तर मिळेलच, पण त्यासाठी फक्त नाममात्र शुल्क लागेल. म्हणजे जे सुरुवातीला म्हटलं होतं ना, ते अंडू बटन आता खऱ्या अर्थाने आपल्याला मिळालंय.
ही तारीख एकदम लक्षात ठेवा, 31 मार्च. हो, आता करदाते आर्थिक वर्ष संपल्यानंतर पुढच्या 31 मार्चपर्यंत त्यांच्या ITRमध्ये बदल करू शकतील. याचा अर्थ चुका सुधारण्यासाठी आता भरपूर वेळ मिळणार आहे.
फक्त ITR सुधारणाच नाही, तर सरकारने रोजच्या रोजचं जे टॅक्सचं काम आहे ती प्रक्रियासुद्धा सोपी केली आहे. चला बघूया नवीन डेडलाईन्स आणि सोपे नियम काय आहेत. आता बोलूया TDS बद्दल. TDS म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. ही एक अशी सिस्टम आहे जिथे आपल्याला उत्पन्न मिळण्यापूर्वीच त्यातून कर कापला जातो. सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे आपला पगार. आता ही प्रक्रिया ही सोपी केली जात आहे. इथे बघा, सरकारने दोन महत्त्वाचे बदल केले आहेत. पहिलं म्हणजे प्रक्रिया एकदम सोपी केली आहे, ज्यामुळे कागदपत्रांचा जो काही त्रास होता तो कमी होईल. आणि दुसरं म्हणजे फायलिंगसाठी वेगवेगळ्या तारखा दिल्या आहेत. यामुळे काय होईल? ती जी शेवटच्या क्षणी होणारी गर्दी आणि धावपळ आहे ना, ती टाळता येईल. आणि याचा सगळ्यात जास्त फायदा लहान व्यावसायिकांना होणार आहे.
हे जे नवीन नियम आहेत ते 1 एप्रिल 2026 पासून लागू होतील. आता बघूया की वेगवेगळ्या करदात्यांसाठी फायलिंगच्या नवीन डेडलाईन्स काय असतील.
या टेबलमध्ये एकदम स्पष्ट दिसते बघा, व्यक्तींसाठी अंतिम मुदत तीच आहे, 31 जुलै. पण जे नॉन ऑडिट व्यवसाय आणि ट्रस्ट आहेत त्यांच्यासाठी ती आता 31 ऑगस्ट करण्यात आली आहे. म्हणजे विचार करा, त्यांना तयारीसाठी पूर्ण एक महिना जास्त मिळणार आहे. पण एक प्रश्न पडतो की हे सगळे बदल आत्ताच का केले जात आहेत? यामागे सरकारचा एक मोठा उद्देश आहे. हे फक्त छोटे मोठे बदल नाहीत, तर एका मोठ्या योजनेची ही सुरुवात आहे.
यामागचं खरं कारण म्हणजे सरकार एक पूर्णपणे नवीन आयकर कायदा आणण्याच्या तयारीत आहे. आणि हे जे सध्याचे बदल आहेत ना, ते त्या मोठ्या बदलासाठी आपल्याला आणि संपूर्ण सिस्टीमला तयार करत आहेत. ही एक प्रकारे पूर्वतयारी आहे.
थोडक्यात सांगायचं तर सरकारची तीन मुख्य उद्दिष्टे आहेत. पहिलं, कर भरण्याची प्रक्रिया सोपी करायची. दुसरं, चुकांसाठी लागणारा दंड कमी करायचा. आणि तिसरं, सगळ्यांना नवीन कायद्यांसाठी तयार करायचं. आणि याचा अंतिम फायदा कोणाला? तर प्रामाणिक करदात्याला.
या सगळ्या बदलांचा अर्थ एकच आहे, सरकार आता करदात्याकडे एक भागीदार म्हणून बघत आहे. भीती आणि दंडाऐवजी विश्वास आणि सहकार्यावर आधारित एक नवीन प्रणाली तयार करण्याचा हा प्रयत्न आहे.
हे बदल तर फक्त एक सुरुवात आहे. भविष्यात येणारा नवीन आयकर कायदा आपल्या आर्थिक जीवनात अजून कोणते बदल घडवून आणेल यावर लक्ष ठेवणं खरंच महत्त्वाचं ठरेल. काय वाटतं, हे बदल कर प्रणालीला खरोखरच सोपे आणि सुलभ करतील का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे.